मी वार्ड क्रमांक 91 निलेश दादांच्या ऑफिसमध्ये फॉर्म भरला होता. माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांचे आणि निलेश दादा शिंदे, मी या दोघांचे आभारी आहे. लाडकी बहीण ही योजना चालू केल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. ह्या योजनेतून बऱ्याच महिलांना याचा फायदा झाला आहे आणि जवळजवळ 70% महिलांना याचे 3000 रुपये जमा झालेले आहेत. यापुढेही अशीच चालू राहील आणि ज्यांचे काही फॉर्म भरले नाही त्यांनी पण कंटिन्यू करा आणि ह्या योजनेचा लाभ घ्या. मी मुख्यमंत्री साहेबांचे आणि निलेश दादा या दोघांचे खूप आभारी आहे.
माझे नाव पुष्पा कैलास ठाकरे. मी 91 वॉर्डमध्ये निलेशदादा शिंदे यांच्या वॉर्डमध्ये ह्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेत, ह्या महिलांची आम्ही आनंद व्यक्त करत असताना, जल्लोष व्यक्त करत असताना मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि आदिती तटकरे या सर्वांचे आभार मानते की सर्वसामान्य तळागाळातील महिलांना 1,500ची जी देणगी दिलेली आहे एक लाडकी बहीण म्हणून, तर सर्वसामान्य महिलांपर्यंत ते बरेचसे पोचलेली आहे योजना आणि जे काही राहिलेले आहेत त्या त्रुटी दुरुस्त करून आणि इतर महिलांपर्यंतही जास्तीत जास्त रक्कम कशी पोचेल. आमचे मुख्यमंत्री जे आहेत ते सर्वांना देणारे आहेत. एकनाथजी शिंदे साहेबांनी आजपर्यंत जे कार्य केलं आहे ते दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आणि ही योजना चालू राहण्यासाठी सर्व महिला भगिनींनी आशीर्वाद द्यावे त्यांना की
माननीय मुख्यमंत्री म्हणजे सर्वसाधारण लोकांची काळजी घेणारे मुख्यमंत्री आहेत. आज तुम्ही बघितलं असेल, कोविड काळ असेल किंवा अनेक अशा ज्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये माननीय मुख्यमंत्री स्वतः जाऊन एखाद्या सामान्य लोकांसारखं ते एका कार्यकर्त्यासारखे तळमळीने लोकांची मदत करतात. मला वाटतं ह्या आमच्या सगळ्या भगिनी.